Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघ देणार पंतप्रधान नरेंद्र मोदींना कामगारांच्या विविध मागण्यांचे निवेदन. सोलापूर हे कामगारांचे शहर म्हणून ओळख आहे. या शहरात पूर्वीपासून सूतगिरण्या, कापड गिरण्या, यंत्रमाग उद्योग, विडी उद्योग, त्याचबरोबर असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार, खाजगी आस्थापनेत काम करणारे कामगार, महानगरपालिका, निमसरकारी अशा अनेक क्षेत्रात काम करणारे कामगार राहतात. म्हणून सोलापूर शहराला कामगारांचे शहर म्हणून ओळख आहे. कालांतराने विविध कारणास्तव उद्योगधंदे बंद पडले. काही उद्योगधंदे बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यातूनही विडी उद्योग, यंत्रमाग उद्योग, महानगरपालिका कर्मचारी, खाजगी आस्थापना यात काम करणारे कामगार काही प्रमाणात आहेत. त्यांनाही त्यांचे कुटुंब जगविणे कठीण झाले आहे. उद्योग बंद पडण्याच्या मार्गावर असल्याने कामगारांना पुरेसा काम मिळत नाही आणि कायदेशीर हक्कापासून वंचित राहावे लागतो. म्हणून त्यांना योग्य मोबदला व पुरेसे काम मिळणे गरजेचे आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी रेनगर घरकुल उद्घाटनासाठी सोलापूरला 19 जानेवारी रोजी येत आहेत. त्यावेळी सोलापुरातील कामगारांचे खऱ्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून सोडवून घेण्यासाठी सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने उद्योगात व आस्थापनेत काम करणाऱ्या महाराष्ट्र कामगार सेना, यंत्रमाग कामगार संघटना आणि नवमहाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय विडी मजदूर संघ, सोलापूर महानगरपालिका कामगार संघर्ष समिती अशा सर्व संघटना एकत्रित येऊन कामगार संघटना महासंघाची स्थापन करून सोलापुरातील कामगारांच्या महत्त्वाच्या समस्याबाबत निवेदन देणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ मिळावे यासाठी प्रधानमंत्री कार्यालय, नवी दिल्ली, जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे लेखी पत्र दिले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत विष्णू कारमपुरी यांनी दिले. यावेळी जनार्दन शिंदे, नागेश बोंबड्याल, साहेबन्ना तेग्गेळी, चांगदेव सोनवणे, राजाभाऊ सोनकांबळे, अंबादास तडकापल्ली यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी सोलापूर कामगार संघटना महासंघाचा निमंत्रक या नात्याने आपल्याला बोलू इच्छितो की सोलापूरला 19 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत रेनगरच्या घरकुल उद्घाटनासाठी.
सगळ्या कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सर्व मागण्या यांना सोडवणूक करण्यासाठी वेळ मिळावी संबंधी आज पत्रकार परिषद घेण्यात आला. सोलापूर शहर जिल्हा महासंघाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेतला. त्या पत्रकार परिषदेत सर्व संघाचे पदाधिकारी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं आणि ह्या संबंधी माननीय प्रधानमंत्र्यांनी जातीने लक्ष देऊन ही समस्या सोडवावं, अन्यथा भविष्यामध्ये.
त्यावेळेला आमच्या सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने सर्व संघटना मिळून निवेदन देणार आहोत. निवेदनाचा प्रमुख मागणी आहे की जे उद्योग बंद पडलेले आहेत, बिडी, यंत्रमाग, महानगरपालिका, खाजगी कारखाने, गिरण्या, त्या बंद पडलेल्या कारखान्यातील बेकार झालेल्या कामगारांना परत काम मिळण्यासाठी एक मोठं या प्रकल्प या देशाच्या पातळीवर आणावं आणि ते सर्वांना काम मिळावं अशी मागणी आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन असो, महानगरपालिकेतील जे लागू केलेले कायदे रद्द करावे. त्याचबरोबर गोदूताई परुळेकर यांनी नवीन घरकुल जे झालेले तिथं नगर परिषद लवकर करावं आणि महासाहेब विडी घरकुल नागरिक पुरवठा, नागरिक सुविधा पुरवावं अशा प्रकारची मागणी आहे.
मग नाही निवेदन नाही दिलं नाही घेतलं.
निवेदन आम्ही नाही द्यायला 100% देतील असे कामगारांच्या खरा समस्या घेऊन जात आहोत. नाही दिलं तर आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं किंवा रस्त्यावर आंदोलन करू असा इशारा देतो.